पॅरिस ऑलिम्पिकचा आज अकरावा दिवस आहे. दहाव्या दिवशी भारताच्या खेळाडूंना कोणतंच पदक मिळालं नाही. दोन पदकांचं स्वप्न भंगलं. बॅडमिंटन, कुस्ती आणि स्किट मिक्समध्ये भारताच्या खेळाडूंना पराभवाचा सामना करावा लागला. आज मात्र भारताला तब्बल तीन पदकांची अपेक्षा आहे. पॅरिस ऑलिम्पिकच्या दहाव्या दिवशी म्हणजेच सोमवारी भारताच्या खेळाडूंच्या पदरी निराशा आली. पदकांच्या संख्येत कोणतीही भर पडली नाही. दोन पदकं हातातून निसटली. बॅडमिंटनपटू लक्ष्य सेनकडून भारतीयांना पदकाची अपेक्षा होती, पण त्याला चांगला खेळ करूनही पराभव पत्करावा लागला. मलेशियाच्या लीजी जियानं त्याला पराभूत करून कांस्य पदक मिळवलं. नेमबाजीतही महेश्वरी चौहान आणि अनंतजीत सिंग नारुका या जोडीला स्किट मिक्स सांघिक स्पर्धेत कांस्य पदकाच्या लढतीत एक गुणानं चीनकडून पराभव पत्करावा लागला. कुस्तीपटू निशा दहियाच्या उजव्या हाताला दुखापत झाली, त्यामुळे आघाडी घेतल्यानंतरही महिलांच्या अडुसष्ट किलो वजनी गटातील कुस्तीच्या उपांत्यपूर्व फेरीत तिला उत्तर कोरियाच्या पार्क सोल गमकडून पराभव पत्करावा लागला. भारतीय महिला टेबल टेनिस संघानं रोमानियाचा पराभव करत उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. तर भारताचा धावपटू अविनाश साबळेनं तीन हजार मीटर अडथळा शर्यतीत अंतिम फेरी गाठली आहे. पॅरिसमध्ये भारतानं आतापर्यंत केवळ तीन पदकं जिंकली आहेत. आज पुरुष भालाफेक, महिला चारशे मीटर शर्यत, पन्नास किलो वजनी गटाची कुस्ती आणि हॉकीचा उपांत्य सामना होणार आहे. या स्पर्धेत भारतीय स्पर्धकांची आतापर्यंतची कामगिरी पाहता आज पदक मिळण्याच्या शक्यता वाढल्या आहेत. नीरज चोप्रा, किशोर जेना हे भालाफेकमध्ये सहभाग नोंदवणार आहे. या दोघांकडून पदकाची अपेक्षा आहे. त्याशिवाय महिलांच्या चारशे मीटर रिपेचेज राऊंडसाठी किरण पहल झुंज देणार आहे. पन्नास किलो वजनी गटात विनेश फोगटची कुस्तीही आज होणार आहे. या सर्वांसोबत भारतीय हॉकीचा संघ आज जर्मनी विरोधात मैदानात उतरणार आहे. दुपारी दीड वाजता टेबल टेनिस पुरुष संघामध्ये भारत विरुद्ध चीन असा सामना होईल. तर एक वाजून पन्नास मिनिटांनी पुरुष भालाफेक स्पर्धेत नीरज चोप्रा आणि किशोर जेना हे सहभाग घेतील. तर दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी महिला चारशे मीटर शर्यत रिपेचेज राऊंडमध्ये किरण पहल सहभाग नोंदवेल. दुपारी तीन वाजता महिला पन्नास किलो वजनी गट कुस्ती स्पर्धेत विनेश फोगाट आज खेळणार आहे. तर रात्री साडेदहा वाजता भारताचा जर्मनी विरोधात हॉकी उपांत्य फेरीचा सामना होणार आहे.